नमस्कार मंडळी, हॅपी दसरा सर्वांना. तुम्हाला मी पुरणपोळ्याचा घाट घातलेला आहे सकाळी सकाळी आणि मस्तपैकी ना पुरणपोळ्या करते मी. कटाची आमटी केली पण केलेलं आहे पुरणपोळ्या, त्याची आमटी केलेली मस्तपैकी. पितळेच्या तव्यावरच मी करते पुरणपोळ्या. तर दसऱ्यानिमित्त मी घेतलेली पितळेची भांडी, मी दाखवेल तुम्हाला पुरणपोळी. मंडळी, देवघरातली मी पूजा केली मस्तपैकी, खूप प्रसन्न वाटतंय. तर आज दसऱ्याच्या निमित्ताने मस्त झेंडूच्या फुलांनी सजवलंय मी. मंडळी, दाराला पण मस्त तोरण लावलेलं आहे आणि खाली रांगोळी काढलेली मी. ही अशी रांगोळी काढली मी, फुलांचीच काढलेली. बघा मंडळी, पुरणपोळीचा नैवेद्य पण दाखवला मी. मंडळी, साहेबांचं पण आवरलेलं आहे. तर नेहरू शर्ट पायजमा घातलेला आहे. तर दसऱ्याच्या शुभेच्छा तुम्हाला परत एकदा आणखीन सर्वांना. आणि आता चाललो आहे आम्ही क्लिनिकमध्ये. बघा मंडळी, माझी दसऱ्याची तयारी झालेली. मी बांगड्या पण कुठल्या कलरच्या घातलेल्या आहेत बघा, मॅचिंग घातलेले आहेत. तर आता साडी वगैरे नेसलेली, सगळं आवरलेलं आहे मी घरातलं. आणि मस्तपैकी आता आम्ही क्लिनिकमध्ये जाणार आहे. आधी प्रियंकाच्या बघूया कुणाच्या जायचं ते, कारण रणजितच्या किंवा प्रियंकाच्या आधी जाणार आहे. तर आता निघालो आहे आम्ही. चला आता पूजा वगैरे सगळं झालेलं आहे माझं, रांगोळी झाली आणि नैवेद्य पण झालेला आहे. पुरणपोळी केली मी आज, तर मस्तपैकी नैवेद्य पण दाखवलेला आहे. आणि आता क्लिनिकमध्ये चाललेलो आहे.
तू काय घातलंय क्रिशू? कुर्ता घातलाय. वाव,
कोणता?
कोणता घातलाय? हॅपी दसरा बोल. हॅपी दसरा.
हॅपी दत्ता.
हॅपी दसरा सगळ्यांना.
हॅपी दत्ता सगळ्यांना.
वाव.
मंडळी, आता आम्ही घरी आलो. पूजा केली प्रियंकाच्या क्लिनिकमध्ये पण केली, रणजितच्या पण केली. आणि रणजित पण तसाच गेला दुसरीकडे हॉस्पिटलमध्ये. आणि आम्ही घरी आलो, जेवण वगैरे केलं. क्रिशूबरोबर, क्रिशू पण आला होता, प्रियांका पण आली होती. क्रिशूबरोबर खूप सारी मस्ती केली आणि क्रिशू पण आता घरी गेला. आणि आता मी पण व्हिडिओचा एंड करते. जर दसऱ्याचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.